वकील साहेबांनी आज गोड असं सशाचं पिलू आणलं. ते शेताकडे गेले होते, त्यांना शेतामध्ये सापडलं. कदाचित त्यांनी तिथं सोडलं असतं ते कुत्र्यानं वगैरे खाल्लं असतं, म्हणून ते घरी घेऊन आले. काही दिवस सांभाळलं, सांभाळणं व्हायना म्हणून तर मला कॉन्टॅक्ट केला की असं असं आहे म्हणून घेऊन या म्हणले. मी त्या खाऊ घालायचे प्रयत्न केले, बहुतेक ते निबर होतं ककडी, म्हणून त्याला थोडीशी जे निबर काढून त्याला खाऊ घालायचे पुन्हा प्रयत्न केले. पुन्हा ते खायला लागलं. खाल्लं की समाधान वाटतंय की आता हे जगायची गॅरंटी जास्त असते. वकील साहेबांनी कदाचित तिथून नसतं आणलं तर हे आज दिसलं नसतं. काहीतरी पाणी जास्त झालं, पाऊस वगैरे जास्त झालेला आहे, त्यामुळे पाण्यात पडून म्हणा किंवा कोणत्या एखाद्या कुत्र्याच्या किंवा कोणत्या तरी ह्याच्या ह्याच्यात सापडला असतं आणि मरून गेलं असतं. ते साहजिक आता त्याला नवीन एरिया आहे, चारीकडे हुडकून बघायला लागते आई वगैरे सापडते का. काही आई नाही सापडणार, पण आपण प्रयत्न करू लवकरात लवकर दुरुस्त होऊन सोडून द्यायचे. त्या गोष्टीप्रमाणे थोडी शर्त लावून बघू म्हणलं, कासव पुढे का ससा पुढे. ससा म्हणला तू इथूच पळ एकटा, माझी मी जातो म्हणला माघारी. त्याला काय ह्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही, कारण की ते वेगळ्याच धुंदीमध्ये आहे. त्याला सगळ्या हे वातावरणात आता ते स्वतःला ढावलून घेण्यासाठी प्रयत्न करायला आहे. त्यासाठी हे सगळं नवीन आहे. आपले प्रयत्न राहील लवकरात लवकर हे याला कसं मोठं करणं होईल, जास्त खाऊ घालणं कसं होईल आणि पुन्हा निसर्गात कसं सोडणं होईल. चला, घरात एकदम असं सुंदर असं गोड असं काहीतरी आलेलं आहे आपल्या घरामध्ये. भारी वाटायला लागलं ह्याच्यामुळे घरामध्ये एकदम आनंदी वातावरण आलं की नुसतं बघत राहावं ह्याच्याकडं. असं एक सुंदर असं छान असा टिक्का वगैरे त्याच्या डोक्यावर आहे, भारी एकदम काहीतरी आयुष्यामध्ये वेगळं गोड असं. धन्यवाद वकील साहेब, तुम्ही एक जीवाला वाचवलं. सगळ्यांना तुमचेही धन्यवाद. धन्यवाद.